आज प्रत्येक घरात किती ओला कचरा तयार होतो? भाज्या, फळांच्या साली, उरलेलं अन्न, चहा पावडर, हा कचरा जर आपण व्यवस्थितपणे साठवला तर ह्याचं रूपांतर एका अनमोल गोष्टीत होऊ शकतं आणि ते म्हणजे सेंद्रिय खत. आज भारतात 60% जास्त माती सेंद्रिय खतांपासून वंचित आहे. FAOच्या अहवालानुसार माती जर मृत झाली तर ती 24 अब्ज टन इतकं उत्पादन दरवर्षी कमी करते. आणि ही माती जर पुनर्जीवित करायची असेल तर त्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे घरगुती कंपोस्टिंग. कारण ओल्या कचऱ्याचं खत ही केवळ विल्हेवाट नव्हे तर भविष्यातल्या अन्न सुरक्षेची बीजं आहेत. आपण घरातच जर कंपोस्टिंग केलं तर आपल्या घरातल्या बागेला नैसर्गिक पोषण मिळेल, शेतकऱ्यांवर रासायनिक खताचा ताण कमी पडेल. तसंच ओला कचरा जर घरात जिरवला तर त्याच्या वाहतुकीमुळे होणारा प्रदूषण कमी होईल आणि इंधन वाचल्यामुळे परकीय चलन वाढेल. एक कुटुंब दरवर्षी 30 ते 50 किलो इतकं पर्यावरणपूरक खत तयार करू शकतं. या छोट्याशा सवयीमुळे आपण फक्त कचरा कमी करत नाही आहोत, तर माती, अन्न आणि आरोग्य या तिन्ही गोष्टींचं रक्षण करतोय. आपण जे आज फेकतोय त्यातून उद्याचं अन्न तयार होऊ शकतं ही जाणीव पक्की झाली पाहिजे. म्हणून विचार करा, ओला कचरा टाकण्याआधी त्याचं सोनं करा, खत बनवा, माती वाचवा आणि फॉलो करा Iti Poornamला.